आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
बावीस जानेवारी हा दिवस जवळ येतोय आणि संपूर्ण देशाला उत्कंठा आहे. सर्व देश वाट बघतोय या दिवसाची, कारण या दिवशी आमचे रामलल्ला प्रभू रामचंद्र हे मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत. आणि म्हणून सर्व देशभर दिवाळीपेक्षाही मोठा सण आम्ही साजरा साजरा करत आहोत. आणि म्हणून सगळ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत की आपण सर्वांनी बावीस जानेवारीचं नाही पण पूर्ण येणाऱ्या पुढच्या महिनाभरामध्ये दोन महिने सर्वांनी दर्शनासाठी त्या ठिकाणी अयोध्येला जायचं आहे. आमच्या तालुक्यातूनही जवळपास हजाराच्या संख्येमध्ये कार्यकर्ते, भाविक हे सर्व अयोध्येला त्या ठिकाणी जाणार आहेत. अनेक वर्षाच्या परिश्रमानंतर जवळपास पाचशे वर्ष प्रभू रामचंद्र हे वनवासात होतं म्हटलं असं असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण बाबर नावाचा आक्रमक आला आणि त्यांनी अयोध्येतलं आमचं मंदिर त्या ठिकाणी तोडलं आणि त्यानंतर पाचशे वर्ष पुन्हा ते मंदिर बनवण्यासाठी आम्हाला वाट बघावी लागली. परंतु सर्व जनता जनाच्या आशीर्वादामुळे मोदीजी या ठिकाणी पंतप्रधानपदी विराजमान झालेत. स्पष्ट बहुमत आपल्याला मिळालं. मग काश्मीरचा प्रश्न असेल, रामजन्मचा प्रश्न असेल, काशी विश्वेश्वराचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न आता चुटकीसरशी सुटलेले आहेत. आणि बावीस जानेवारी हा मुहूर्त रामांच्या प्रभू रामचंद्राच्या त्या ठिकाणी मंदिराचा त्यांना विराजमान करण्याचा त्या ठरलेला आहे. आणि म्हणून आपण सर्वजण त्या ठिकाणी अयोध्येला जायचं आहे. पण त्याचबरोबर गेल्या दोन वेळा ज्यावेळेला आम्ही कारसेवक म्हणून सुरुवातीच्या काळात मुलायम सिंगाचं सरकार होतं त्यावेळेला गेलो होतो. त्यानंतर ज्यावेळेला babri masjid तोडली गेली त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणचे सगळे साक्षीदार आहोत. पंधरा वीस वीस दिवस आम्ही त्या ठिकाणी जेलमध्ये थांबलेलो होतो. ज्यावेळेला शेवटच्या दुसऱ्या वेळी ज्यावेळेला आम्ही अगदी थेट वरती, मला आठवतं नाना आमचे एक बाविस्कर हे अगदी इंडिया टुडेच्या मॅगझिनवर पहिल्या पानावर त्यांची पोस्ट म्हणजे जगभर गाजलेली ती पोस्ट त्यांची त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आम्हाला ते निश्चित सार्थ अभिमान आहे की अशा वेळी आम्ही त्या ठिकाणी babri masjid पा पाडायच्या वेळेला त्या ठिकाणी हजर होतो, त्याची साक्षीदार आहोत, तिथे होतो, प्रत्येक स्थळावर होतो, याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. पण तुम्ही पुन्हा आपल्याला सांगेल की बावीस जानेवारी नंतर आपल्याला सर्वांना रामलल्लाच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी अयोध्येला जायचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.